ज्या कोणी मैत्रिणी लाईव्ह असतील त्यांनी नेहमीप्रमाणे आपला लाईव्ह जॉईन करून घ्यायचा आहे. आजचं दुपारचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं ते देखील तुम्ही मला मेन्शन करायचं आहे. आता लग्न सराई सुरू झालेली आहे. नऊवारीचं कलेक्शन ज्या ज्यांना हवं असेल, ज्यांच्याकडे लग्न कार्य असेल आणि जर त्यांना एक थीम म्हणून नऊवारीचं कलेक्शन जर हवं असेल तर आवर्जून मला नक्की मेसेज करायचा आहे. सुंदर सुंदर नऊवारीचं कलेक्शन तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आपल्याकडे तुम्हाला नेहमीप्रमाणे माहितीच आहे की आपल्याकडे सगळ्या प्रकारचा नऊवारी शिवून मिळतात. ज्यांना ज्यांना नऊवारीचं कलेक्शन आवडतं त्यांनी आवर्जून मला मेसेज करायचा आहे. जर तुम्हाला लग्नासाठी जर नऊवारी हवी असेल, सिल्कची नऊवारी किंवा bridal Navari किंवा पैठणीमध्ये जर तुम्हाला लग्नासाठी जर वेअर करायची असेल नवरी मुलीला, तर त्यासाठी आपल्याकडे नऊवारी असतात. नऊवारी जर तुम्हाला असंच हवं असेल तरीही देऊ शकतो. जर तुम्हाला कुठल्या पॅटर्नमध्ये शिवून हवी असेल तशी देखील आपल्याकडे नऊवारी मिळते. तर ज्यांना हवं असेल त्यांनी मला आवर्जून मेसेज करायचा आहे. आता लग्न सराईमध्ये भरपूर नऊवारीची ट्रेंड आहे आणि भरपूरशा मु नवरी मुली ह्या नऊवारी नेसतात आणि घरामध्ये जेवढ्या पण असतात बायका, तर हळदीला एक नऊवारीची थीम ठेवतात. हळदीचा पिवळा रंग किंवा प्रॉपर रेड रंग असा त्यांच्या चॉईसनुसार असा एक थीम ठरलेला असतो आणि त्यानुसार नऊवारी बायका वेअर करत असतात. तर कोणाला सगळ्यांनाच नऊवारी वेअर करता येत नाही, तर आपल्याकडे ready to wear nauvari आपल्याकडे उपलब्ध असते. जर तुम्हाला तुमच्याकडची साडी देऊन मग जर स्टिच करायचं असेल तरी देखील आपण स्टिच करून देतो आणि आपल्याकडनं जर तुम्हाला नऊवारी हव्या असेल तर तसं देखील आपल्याकडे नऊवारी मिळतात. ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी मला आवर्जून मेसेज करा. नऊवारी शिलाईसाठी तर आपल्याकडे शॉपच्या ऑर्डर देखील स्वीकारल्या जातात. जर ज्यांना कोणाला जर नऊवारी शॉपवाल्यांना शिवून जर हव्या असेल आणि जर त्यांना रिसेलिंग करायचं असेल तसं देखील तुम्ही करू शकतात. ज्या कोणी लाईव्ह असतील त्यांनी हाय हॅलोची कमेंट करायची आहे.
परवाचा जो आपल्या स्किन केअरचा लाईव्ह झालेला आहे त्यातला लाईव्ह लाईव्ह हा कोणाला आवडलेला आहे त्यांनी देखील मेसेज करायचे आहे. स्किन केअर हेअर केअरचे प्रोडक्ट देखील आपण त्यामध्ये शो केलेले आहे. भरपूरशा मैत्रिणींचा प्रतिसाद त्या व्हिडिओला मिळालेला आहे आणि खूप साऱ्या मैत्रिणींनी कॉन्टॅक्ट देखील केलेला आहे हेअर केअरच्या प्रोडक्टसाठी आणि स्किन केअरच्या प्रोडक्टसाठी देखील. ज्यांना खूप प्रमाणात पिंपल्स आहे, ज्यांना ॲक्नेचा प्रॉब्लेम आहे, ज्यांची स्किन खूप डल झालेली आहे त्यांच्यासाठी देखील आपल्याकडे हर्बल प्रोडक्ट असतात. ज्यांना हवं असेल त्यांनी आवर्जून मला त्यासाठी देखील मेसेज करायचा आहे. आणि जेंट्ससाठी देखील आपल्याकडे सोळे शिवून मिळतात. तर सोळे जर पाहिजे असेल तर ते देखील आपल्याकडे तुम्हाला रेडीमेड हवं असेल तर रेडीमेड देखील मिळतं. जर तुम्हाला स्टिच करून हवं असेल तर स्टिच करून देखील मिळणार आहे. तसेच बेबी नऊवारी असतात, लहान मुलींच्या ज्या नऊवारी असतात ते तुम्हाला रेडीमेड देखील मिळतील आणि जर तुम्हाला तुमच्याकडे जर नऊवारी असेल तर ती नऊवारी देऊन देखील तुम्ही स्टिच करून घेऊ शकता. ऑनलाईन सर्व्हिस आपली सगळीकडे उपलब्ध असते. पण एक मैत्रिणींचा परत परत तोच मेसेज असतो की सी ओ डी आहे का, तर सगळ्यांना आवर्जून सांगते आपल्याकडे सी ओ डी उपलब्ध नसते. आपल्याकडे ज्या पण मैत्रिणी बुकिंग करतात, साडी असो, नऊवारी असो किंवा प्रोडक्ट असो, जे पण प्रोडक्ट बुक करतात तर त्यांचे आधीही ऑनलाईन पेमेंट होते आणि नंतरच प्रोडक्ट त्यांच्यापर्यंत प्रोव्हाइड करत असतो आम्ही. तुम्ही फक्त प्रॉपर ॲड्रेस द्यायचा आहे. तुम्हाला पाच ते सहा दिवसामध्ये तुमच्या ॲड्रेसवर तुम्हाला प्रोडक्ट मिळून जाणार याची आम्ही खात्रीशीर गॅरंटी देतो. त्यासाठी तुम्ही अजिबात भीती बाळगायची नाही की आपण आधी पेमेंट केलं आणि नंतर आपल्याला प्रोडक्ट किंवा साडी मिळते की नाही मिळते, तर तसं अजिबात होत नाही. गेल्या सतरा वर्षापासून आपला हा बिझनेस आहे, आजच करतोय असं काही नाही. पण कसं आहे, सोशल मीडियावर अजून मी आत्ता स्टार्ट केलेला आहे. असा माझा बिझनेस खूप वर्षापासून मी करत आहे, पण सोशल मीडियावर अजून मी नवीन आहे. पण तुम्ही बिनधास्त बुकिंग करू शकता, त्यासाठी काळजी करण्याची अजिबात गरज नाही आहे. जर मैत्रिणींना जर आज परत होममेडचे प्रोडक्ट जर बघायचे असेल तर मी थोडक्यात ते होममेडचे प्रोडक्ट देखील तुम्हाला दाखवू शकते. जास्तीत जास्त मैत्रिणींनी पण आपला हा लाईव्ह शेअरिंग करून घ्यायचा आहे आणि जे कोणी लाईव्ह बघत आहात त्यांनी जाता जाता आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करून जायचं आहे. तुमचा फोनच्या स्क्रीनला जर तुम्ही टच केलं तर तुमचा व्हिडिओला आमचा सप सॉरी व्हिडिओला लाईक होणार आहे. तर जाता जाता प्रत्येकीने आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअरिंग करून जायचं आहे. आणि आजचा दुपारचा लाईव्ह तुम्हाला साड्यांचा कसा वाटला ती देखील आवर्जून तुम्ही व्हिडिओ बघायचा आहे आणि कमेंट करायचा आहे. आज दुपारचा लाईव्हमध्ये आपण नऊवारी साडीचं कलेक्शन बघितलेलं होतं. भरपूरशा बायकांची रिक्वायरमेंट होती की तुम्ही नऊवारीचं कलेक्शन लाईव्हमध्ये दाखवत नाही, तर आज आवर्जून फर्स्ट टाईम मी नऊवारीचं कलेक्शन तुम्हाला शो केलेलं आहे आणि ज्यांना सहावारीचं कलेक्शन बघण्यासाठी इच्छुक असतील तर सहावारीचं कलेक्शन देखील आपल्याकडे असते. तर सहावारीचं कलेक्शन देखील आपण पुढचा लाईव्हमध्ये बघणार आहोत, ते म्हणजे उद्याचा लाईव्हमध्ये. आता मी कुठलेही प्रोडक्ट सॉरी कुठलेही कलेक्शन घेऊन बसलेली नाही आहे. जस्ट मी एक थोडा वेळासाठी लाईव्ह यावं त्यासाठी मी लाईव्ह आलेली आहे. फोनची बॅटरी पण लो होत आलेली आहे, असो पण आपण थोडक्यात चला आहे स्किन प्रोडक्ट ऑलरेडी इथं ठेवलेले आहेत जे मी यूज करत आहे, तर तुम्हाला मी शो करते. जर तुम्हाला आवडले असेल तर नक्की आवर्जून तुम्ही मेसेज करायचा आहे. ज्यांना खूप प्रमाणात पिंपल्सचा प्रॉब्लेम आहे, ॲक्नेचा प्रॉब्लेम आहे, ज्यांची स्किन खूप डल झालेली आहे, असल्या कोणी मैत्रिणी असतील किंवा पुरुष असतील किंवा गर्ल असेल किंवा बॉय असेल, सगळ्यांसाठी आपलं प्रोडक्ट चालतं. यामध्ये कुठल्याही प्रकारचं साईड इफेक्ट नसतं. हंड्रेड अँड वन पर्सेंट आपण प्रोडक्टची गॅरंटी देत असतो. तर ज्यांना हेअरफॉलचा प्रॉब्लेम असेल, ज्यांना स्किनचा प्रॉब्लेम असेल तर त्यांनी आवर्जून मला मेसेज करायचे आहेत. ज्यांना खूप प्रमाणात जर पिगमेंटेशन असेल त्यासाठी देखील सोल्युशन आपल्याकडे असतं. तर ज्यांना पिगमेंटेशनचा प्रॉब्लेम असेल त्यांच्यासाठी आपल्याकडे एक हर्बल किट असते. ती जर तुम्ही एक महिनाभर एकेकाच्या प्रत्येकाच्या स्किनवर डिपेंड करतं, जर तुम्ही एक महिनाभर जरी यूज केली तर तुम्हाला त्याचा इफेक्ट हा तुम्हाला स्वतः बघायला मिळणार आहे. ज्यांना खूप प्रमाणात पिगमेंटेशनचा प्रॉब्लेम असतो त्यांच्यासाठी म्हणते मी, आणि ज्यांना पिंपल्सचा प्रॉब्लेम असतो त्यासाठी पिंपल्ससाठी ही वेगळी क्रीम असते. तर आपल्या व्हॉट्सॲप नंबरला तुम्ही मेसेज करू शकता, जो पण तुम्हाला प्रॉब्लेम आहे त्यासाठी मला तुमचा प्रॉपर फोटो शेअर करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला कुठला प्रॉब्लेम आहे ते मला बघून घेता येईल आणि नंतर त्यानुसार तुम्हाला प्रोडक्ट हे प्रोव्हाइड केले जातील. चला तर मग आज आपण बघून घेऊया पिगमेंटेशनसाठी ज्यांना हायर पिगमेंटेशन आहे, पिंपल्स आहे त्यांच्यासाठी थोडक्यात आपण क्रीम बघून घेऊया. हे पिंपल किट असते, त्यामध्ये येतं हे <clears throat> face wash येतो, हा फेस वॉश येतो, नाईट क्रीम येते, डे क्रीम येते आणि हे सीरम येतं जे पिगमेंट काढण्याचं काम करतं. प्रत्येकाच्या स्किन टाईप हा वेगवेगळा असतो, कोणाची ड्राय स्किन असते, कोणाची ऑइली स्किन असते, प्रत्येकाच्या I skin tone हा वेगवेगळा असतो. तर तुम्हाला डायरेक्ट बघितलं आणि घेतलं असं करता येणार नाही. तुमच्या प्रॉपर मेजर प्रॉब्लेम काय आहे तो समजून घेल्या घेतल्यानंतरच तुम्हाला प्रोडक्ट हे प्रोव्हाइड केले जातात. तर हायर पिगमेंटेशन ज्यांना असेल किंवा पिंपल्स असेल त्यांच्यासाठी हा फेसवॉश असतो जो हर्बल असतो. यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही आहे.
हंड्रेड पर्सेंट हा प्युअर असतो. यामध्ये कुठलेही प्रकारचे साईड इफेक्ट होत नाही. फेसवॉश आहे, व्हिटॅमिन सीचा फेसवॉश आहे. ज्यांची स्किन खूप प्रमाणात ऑइली झालेली आहे त्यांच्यासाठी हे फेसवॉश खूप सुंदर आणि खूप छान काम करतं. तर आधी फेसवॉश करून घ्यायचा आहे, त्यानंतरने तुम्ही ही डे क्रीम आहे आपली, ही डे क्रीम तुम्ही यूज करायची आहे. जिथं तुम्हाला पिगमेंटेशनचे डाग आहे, जिथं पॅच पॅच तुम्हाला झालेले असतात तिथं प्रॉपर व्यवस्थित तुम्ही मसाज करायची आहे या डे क्रीमने. हे डे क्रीम लावल्यानंतर तुम्हाला वेगळ्याने सनस्क्रीन, लोशन वगैरे काही लावायची गरज नसते. यामध्ये सगळं मिक्स केलेलं आहे, तर त्यासाठी तुम्हाला कुठलंही वेगळ्याने सनस्क्रीन किंवा लोशन किंवा काही जरी क्रीम लावत असणार तुम्ही तर ती लावण्याची तुम्हाला अजिबात गरज पडत नसते. आणि त्यानंतरने नाईटमध्ये परत सोपने किंवा हँडवॉशने, सॉरी फेस वॉशने फेस क्लीन करून घ्यायचा आहे. फेस वॉश क्लीन झाल्यानं हां हातसुद्धा क्लीन करायचे असतात. एक एक बायका जसा हात कुठेतरी यूज केलेला असतो तसाच हँड फेस वॉश घेतात आणि फेस वॉश घेऊन तोंडाला अप्लाय करतात. तसं करू नका. जर हात जरी तुमचे घाण असेल तर हँडवॉशने आधी वॉश करून घ्या आणि नंतरने हा फेस वॉश घ्यायचा आहे. दोन तीन ड्रॉप घ्यायचे आहे. दोन तीन ड्रॉप घेऊन त्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. पाणी मिक्स केल्यानंतर पूर्ण झाक हा हातामध्येच गेला पाहिजे. पूर्ण झाक हा हातामध्येच करायचा आहे. व्यवस्थित झाक झाल्यानंतर पूर्ण स्किन ही तुमची क्लीन करायची आहे. क्लीन झाल्यानंतर तुम्ही हे आपलं जे सिरम आहे ते सिरम यूज करायचं आहे. दोन तीनच ड्रॉप घ्यायचा आहे, जास्त घेण्याची गरज नाही. दोन तीन ड्रॉप घ्यायचा आहे आणि दोन तीन ड्रॉप घेऊन पूर्ण चेहऱ्याला तुम्ही मसाज करायचा आहे. जर तुम्ही डोळ्याचा खाली वगैरे सगळ्या पूर्ण स्किनला जरी लावलं तरी काही त्याला प्रॉब्लेम नसतो. असली ही सिरम आहे. सिरम लावल्यानंतर पूर्ण चेहऱ्याला ॲब्झॉर्ब करून घ्यायची आहे, पूर्ण जिरवायची आहे. पूर्ण जिरवून झाल्यानंतर तुम्ही ही नाईट क्रीम यूज करायची आहे. ही नाईट क्रीम निम्म घट्ट असते, एवढीशी डब्बी असते, पण जवळजवळ तुम्हाला एक ते दीड महिना आरामात पुरत असते. घट्ट असते, लिक्विड वगैरे लिक्विड फॉर्ममध्ये नसते, तुम्ही बघू शकता. थोडीशी घ्यायची आहे आणि पूर्ण चेहऱ्याला टॅप करत पूर्ण चेहऱ्याला तुम्ही मसाज करत लावून घ्यायचा आहे आणि पूर्ण ओव्हरनाईट तुम्ही ही क्रीम ठेवायची आहे. तर पंधरा ते वीस दिवसामध्ये याचा रिझल्ट यायला तुम्हाला सुरुवात होते. पण ज्यांना खूप हायर पिगमेंटेशन आहे, हायर पिंपल, खूप प्रमाणात पिंपल्स आहे, तर त्यांना एक महिन्याचा टाईम जातो. ज्यांना खूप प्रमाणात पिंपल्स असतात त्यांच्यासाठी हा आपला स्पेशल सोप असतो आणि ही किट असते जी तुम्हाला पिगमेंटेशनसाठी दाखवली ती सेम किट पिंपलवाल्यांसाठी यूज होते. यामध्ये फक्त स्क्रब आणि फेस पॅक फेस पॅक जो असतो तो पिगमेंटेशनवाल्यांसाठी दिला जातो, जो आठवड्यातनं फक्त दोन वेळा यूज होतो. आठवड्यातनं स्क्रब करायचा आहे. स्क्रब केल्यानंतर आपल्या स्किनवर नवीन लेअर येत असतो, त्यासाठी स्क्रब प्रत्येकाने स्क्रब करणं गरजेचं असतं. आणि आपले जे हे प्रोडक्ट आहे, जे पंधरा ते अठरा वर्षाचे मुलं मुली आहे ते देखील आपलं हे प्रोडक्ट यूज करू शकतात, कारण की भरपूरसे असे मुलं मुली आहेत ज्यांना कमी वयातच पिंपल्स यायला लागतात, पिगमेंटेशन यायला लागतं. जास्त करून जर मी बघितलं तर त्यांना पिग सॉरी पिंपल्सचाच प्रॉब्लेम असतो. मुलांना पंधरा ते अठरा वर्षाची जी आत्ताची पिढीचे मुलं आहेत त्यांना भरपूर प्रमाणात फोरहेड्सवर किंवा गालावर असे भरपूर पिंपल्स येतात, तर ते देखील आपले प्रोडक्ट यूज करू शकतात. प्रॉपर पद्धतीने जर तुम्ही यूज केले तर तुम्हाला रिझल्ट हा हंड्रेड अँड वन पर्सेंट हा मिळत असतो. आपला ट्रस्ट देखील महत्त्वाचा असतो. आम्ही जरी किती जरी ट्रस्टने जर तुम्हाला सांगत असलो पण शेवटी जे यूज करणारे आहेत त्यांच्या देखील the trust असणं जास्त गरजेचं असतं. तर ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी मला व्हॉट्सॲप करून घ्यायचं आहे. पिंपल्सचे किट असो, पिगमेंटेशनचे किट्स असो, हेअर केअर रिलेटेड असो, ज्यांना खूप प्रमाणात हेअरफॉल होत आहे त्यासाठी आपल्याकडे जडीबुटी ऑइल असतं, शॅम्पू असतो, हेअर प्रोटीन असतं. ते तुम्हाला मी पुढच्या लाईव्हमध्ये दाखवणार आहे. आठ दिवसापूर्वी जो लाईव्ह झाला आहे त्यामध्ये मी तुम्हाला क्लिअर दाखवलेलंच आहे, पण ज्यांनी तो लाईव्ह व्हिडिओ बघितला नसेल तर नेक्स्टच्या व्हिडिओमध्ये परत आपण हेअर केअरचे प्रोडक्ट बघूया. पण आजचे पिगमेंटेशनचे जे प्रोडक्ट तुम्हाला दाखवलेले आहे, ज्यांना खूप पिगमेंटेशन आहे त्यांच्यासाठी आहे. जर कोणाला हवं असेल तर त्यांनी मला व्हॉट्सॲप करून घ्यायचा आहे आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करून घ्यायचा आहे, जेणेकरून तुमचा एक लाईकने किंवा तुमच्या एक शेअरिंगने ज्यांना हा पिगमेंटचा पिंपल्सचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत तुमचा शेअरिंग केल्याने जर पोचत असेल तर याहून पुण्याचं काम तुमच्यासाठी कुठलंच नसणार आहे. तर प्रत्येकी मैत्रिणींनी जाता जाता आपल्या व्हिडिओला एक लाईक करून जायचा आहे आणि दोन तीन ग्रुपला शेअर करून जायचा आहे. आजचा व्हिडिओ आप तुम्हाला कसा वाटला ते नक्की आवर्जून सांगायचं आहे आणि कोण कुठनं लाईव्ह बघत आहात ते देखील मला मेन्शन करायचं आहे. कुठल्या शहरातनं, कुठल्या गाव कुठल्या गावातनं तुम्ही लाईव्ह बघत आहात ते देखील मला मेन्शन करायचं आहे. ओके. आणि कोणाला काही विचारायचे असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकतात. कमेंटमध्ये मेसेज करायचे आहे की तुम्हाला नक्की कुठला प्रॉब्लेम आहे, काय विचारायचं आहे ते देखील तुम्ही मला विचारू शकतात. चला तर मग वेळ न घालवता आजचा लाईव्ह व्हिडिओ आपण इथंच थांबवूया. वेळात वेळ काढून तुम्ही आपला व्हिडिओ बघितला त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. पुढचा लाईव्हमध्ये भेटूया नवीन कलेक्शनसह, नवीन प्रोडक्टसह. Thank you.